अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आजचा संदेश, स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनातील नवीन सुख आणि समाधान सुरू होण्याची वेळ आहे. तुझ्या मनातील अंधार आता हळूहळू दूर होतोय. तुझ्या काळजीने, तुझ्या वेदनांनी, तुझ्या संकोचाने तुला घेरलेला अंधार आता संपतोय. स्वामी म्हणतात, भक्ता, तू माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या जीवनात नवे दिवस येतील. तुझा प्रत्येक प्रयत्न फलदायी होईल. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा योग्य वेळी पूर्ण होईल. बाळांनो, तू जे काही अनुभवतोस ते तुझ्या भल्यासाठीच आहे. कधी कधी अडथळे येतात, संकट येतात, पण त्यामागे माझा प्रेमपूर्ण मार्गदर्शन आहे. जो भक्त मनापासून श्रद्धा ठेवतो त्याचं जीवन उजेडाने भरत जातं. तुला शिकवते, संयम ठेवा, मन शांत ठेवा आणि विश्वास कायम ठेवा. तुझ्या जीवनातील प्रत्येक अडथळा आता दूर होणार आहे. तुझ्या मनातील भीती आणि शंका आता हलक्या होतील. तुझ्या नशिबात नवा सूर्य उगवतोय. तुझ्या भविष्याचा प्रकाश आता दिसतोय. बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेवत राहशील, मी तुझ्या सोबत आहे. तुझा प्रत्येक दिवस, तुझा प्रत्येक क्षण आनंददायी होईल. बाळांनो, हे लक्षात ठेवा, तुझा विश्वास तुझ्या जीवनातील सर्व अंधकार दूर करतो. तुझं भक्तिपूर्ण प्रेम तुझ्या नशिबात प्रकाश आणतो. तुझ्या जीवनात सुख, समाधान, समृद्धी आणि शांती येईल. ज्या क्षणासाठी तू वर्षभर प्रार्थना करत होतास तो क्षण आता तुझ्या आयुष्यात येतोय. डोळे उघड आणि मन शांत ठेव. तुझ्या नशिबातील उजेडातच स्वागत कर. मी तुझ्या पाठीशी आहे. तुझा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आता शुभ होणार आहे. बाळांनो, तुझं नशीब उजळणार आहे. तुझ्या जीवनात नवे दिवस सुरू होणार आहेत. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. विश्वास ठेव, भक्ती ठेवा आणि आनंदात जीवन जगा. श्री स्वामी समर्थ. तुझ्या नशीब उजळेल, तुझ्या आयुष्यात आनंद आणि शांती येईल, हे मी तुझ्या हृदयाला सांगतो. बाळांनो, तुमचे स्वामी सदैव तुमच्या सोबत आहेत. बाळांनो, आता आपण नवीन वर्षावर पोहोचलो आहोत. ही रात्र फक्त एक कालावधी आहे, ती तुझ्या जीवनातील नवीन सुरुवात आहे. तुझ्या मनातील अंधार आता दूर होतोय. तुझ्या आयुष्यातील अडथळे, तुझ्या मनातील चिंता आणि वेदना हलक्या होतात. स्वामी समर्थ सांगतात, आजपासून तुला माझा आशीर्वाद मिळतोय. तुझ्या जीवनातील प्रत्येक संकट आता हलकं होईल. तुझ्या नशिबात नवीन प्रकाशमान दिवस येतात. जो भक्त मनापासून श्रद्धा ठेवतो त्याचं आयुष्य उजेडाने भरत जातं. भीती आणि शंका दूर होतात. मनातील श्रद्धा तुझ्या जीवनातील अंधकार मिटवेल. तुझा प्रत्येक प्रार्थनेला आता फळ मिळेल. भक्ता, तू संयम ठेवलास, तू धैर्य ठेवलंस म्हणून तुझा उजेड येईल. भक्तांनो, तुझ्या जीवनात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी येईल. तुझं नशीब आता बदलतंय. तुझा भविष्याचा मार्ग उजळतोय. ज्या क्षणाची तू वाट पाहत होतास तो क्षण आता तुझ्या आयुष्यात येतोय. मी तुझ्या पाठीशी आहे, तुला मार्गदर्शन करतोय. तुझा दृढ विश्वास दृढ करतायत. आता डोळे उघड आणि तुझ्या नशिबातील उजेडाला स्वीकार. तुझ्या जीवनातील प्रत्येक क्षण आता शुभ होणार आहे. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. विश्वास ठेव, भक्ती कर आणि आनंदाने जीवन जग. बाळांनो, आजपासून तुझं नशीब उजळेल. तू जे काही इच्छितोस ते पूर्ण होईल. संकट सांगण्यास सुरुवात झाली आहे. मनातील काळजी दूर होईल आणि आयुष्य उजेडाने भरून जाईल. फक्त विश्वास ठेव, कारण स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. तुझ्या आयुष्यात आनंद, सुख, शांती आणि समाधान येणार आहे. तू थोडा संयम धर आणि स्वामींचा दिव्य कृपेचा अनुभव घे. संकट संपण्याची ही वेळ आहे. प्रत्येक दिवशी स्वामींचा जप कर, प्रार्थना कर आणि मन शांत ठेव. संकटाची गडबड दूर होईल. तू शक्तिशाली बनशील, आत्मविश्वास वाढेल आणि जीवनाच्या प्रत्येक अडथळ्याचा सामना करशील. स्वामींचा संदेश तुझ्या हृदयात ठसा उमटेल आणि तुझा आयुष्य बदलवेल. शेवटी बाळा, संकट संपण्याचा अर्थ फक्त अडचणींचा अंत, तर आयुष्यात नवा प्रकाश, नवा उत्साह आणि नवा मार्ग यांचा प्रारंभ आहे. तू जे काही प्रयत्न करशील ते यशस्वी होतील. संकट संपणार आहे. फक्त विश्वास ठेव आणि स्वामींच्या कृपेने आयुष्य उजळेल. बाळा, संकट संपण्याची प्रक्रिया हळूहळू होते. तू जर धीर धरलास आणि मन शांत ठेवलंस तर प्रत्येक अडचण तुला नव्या शिकवण देईल. बाळा, जे काही घडतंय ते तुझ्या भल्यासाठी घडतंय. काळजी करू नकोस. संकट फक्त तुझ्या शक्तीची परीक्षा आहेत. तू जितका संयम बाळगशील तितकी तुझ्या आत्मविश्वासाची ताकद वाढेल. मनात भीती आणि चिंता येतील हे नक्की, पण भीती आणि चिंता यांचा सामना करण्यासाठी विश्वास हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. तुझ्या मनात स्वामींच्या नावाची ओळख असावी. प्रत्येक श्वासासोबत स्वामींचे स्मरण कर. हे संकट हलकं होतं आणि तुझ्या मनाला शांती मिळते. कधी तुला वाटेल की माझे प्रयत्न व्यर्थ आहेत, पण ही फक्त तुझ्या धैर्याची परीक्षा आहे. बाळा, तुझ्या प्रयत्नांचे योग्य फळ तुला लवकरच मिळणार आहे. फक्त धीर धर, संकट संपणार आहे. फक्त तुझा विश्वास टिकवून ठेव. जसा अंधाराच्या वेळी सूर्य उगवतो, तसंच तुझ्या आयुष्यातील अंधारही निघून जाईल. स्वामींचा संदेश हा की प्रत्येक संकटात एक नवीन मार्ग लपलेला असतो. जर तू तुझं मन खुलं ठेवलंस, स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतलास, तर अडचणींच्या मागे नवी संधी उभ्या राहतील. तू स्वामींच्या दिव्य प्रकाशात उभा राहशील आणि प्रत्येक अडथळा सहज पार करशील. आत्मविश्वास हा संकट पार करण्याचा सर्वात मोठा आधार आहे. तू जे काही करतोस त्यात विश्वास ठेवल्यास आणि धैर्य ठेवलंस तर संकट स्वतः दूर होईल. स्वामींचा संदेश सांगतो, तुझ्या मनातील विश्वास तुझ्या आयुष्यातला अंधार दूर करतो. त्यामुळे मन शांत ठेव, संयम बाळग आणि प्रत्येक संकटाचा सामना आत्मविश्वासाने कर. संकट संपतंय हे तुला हळूहळू जाणवेल. प्रत्येक दिवसाच्या सुरुवातीला स्वामींचे स्मरण कर, प्रार्थना कर आणि मन शुद्ध ठेव. संकटाच्या पोटातून उगवलेला हा विश्वास तुला सामर्थ्य देईल. तू जास्त धैर्यशील, अधिक संयमी आणि मानसिकदृष्ट्या मजबूत बनशील. तुझ्या आयुष्यात संकट संपल्यावर तू पाहशील की जीवनात आनंद, शांती आणि समाधान यांचा अनुभव अधिक स्पष्ट होतो. हा स्वामींचा संदेश तुझ्या हृदयात रुजतो आणि तू प्रत्येक अडथळ्याला सहज पार करतोस. तू अधिक आत्मविश्वासू बनवतोस. प्रत्येक निर्णय स्पष्ट आणि नीट विचार करून घेतोस. संकट संपणार आहे, फक्त विश्वास ठेव. आयुष्यात संकट येणं हे सामान्य, पण संकटांचा सामना करणं आणि त्यातून शिकणं हे खरं यश आहे. बाळा, तुझ्या प्रत्येक संकटामध्ये तुझ्यासाठी एक मार्ग आहे. फक्त तू धैर्यशील राहावंस. त्यामुळे तू मनात नकारात्मकता ठेवू नकोस. विश्वास ठेव आणि प्रत्येक क्षणात स्वामींच्या कृपेचा अनुभव घे. आता तुझ्या आयुष्यात संकट संपण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तू जितका संयम धरशील तितकाच तुझ्या आयुष्यात उजेड वाढेल. स्वामींचा संदेश हा की प्रत्येक संकटाच्या मागे दिव्य प्रकाश लपलेला असतो.
फक्त मन शांत ठेव, विश्वास टिकव आणि स्वामींच्या दिव्य प्रकाशात प्रत्येक दिवसाची सुरुवात कर. तुझ्या जीवनात आनंद, सुख आणि शांती येते. संकट संपणार आहे. तू जे काही प्रयत्न करशील ते यशस्वी होईल. तुझ्या मनातील विश्वास आणि भक्ती तुला प्रत्येक अडथळ्यापासून मुक्त करेल. हा तुझ्या स्वामींचा तुझ्यासाठी संदेश आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर swami sandesh या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा जो काही संदेश आहे तो स्वामींच्या इच्छेने तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. शेवटी स्वामींची इच्छा, त्यांच्या इच्छेशिवाय काहीही होणं शक्य नाही. श्री स्वामी समर्थ.